Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी आज आपणाला एका खूप गंभीर विषयाबद्दल बोलू इच्छितो की आपण काल परवा पाहिलं असेल की आपल्याला काही न्यूजपेपरमध्ये बातम्या ऐकायला मिळाल्या की आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये MD drugs सारख्या एक खतरनाक आणि विषारी अशा व्यसनाचा शिरकाव आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेला आहे. मला वाटतं ही बाब प्रत्येक धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक युवकाने ही गंभीर घेण्यासारखी आहे. आज जर आपण यावेळी शांत बसलो तर येणाऱ्या काळामध्ये घराघरामध्ये, आपल्या आसपासच्या एरियामध्ये सुद्धा आपल्याला या ड्रग्सचे शिकार आपले तरुण पोरं झालेले दिसतील. त्यामुळे मला असं वाटतं की वेळीच आपण अशा या घटनांना विरोध केला पाहिजे. मला वाटतं की धाराशिव जिल्ह्यामध्ये MD ड्रग्ससारखी जर व्यसनं आपले तरुण करत असतील आणि हे ड्रग्स आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये येत असतील तर आपण शांत का बसायचं? मला वाटतं अशा झोपलेल्या प्रशासनाला जागं करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, कारण की MD drugs हा काही साधासुद्धा विषय नाहीये. हा आपण खूप गांभीर्याने घेतला पाहिजे आणि येत्या 8 दिवसामध्ये युवासेना या संदर्भात प्रशासनाला जाग येण्यासाठी एक मोर्चा काढणार आहे. त्या मोर्चामध्ये मला वाटतं प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक युवकाने, प्रत्येक विद्यार्थ्याने या ड्रग्सच्या विरोधी मोर्चामध्ये आपण सामील होणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही मोर्चाची तारीख जाहीर करू व आपण प्रत्येक कुटुंब असेल, प्रत्येक व्यक्ती असेल जिल्ह्यातील, या मोर्चामध्ये आपण सामील होण्याचा प्रयत्न करावा, कारण की हा मोर्चा म्हणजे आपल्या खरं तर तरुणांना वाचवण्यासाठी आहे, येणाऱ्या आपल्या भविष्याला वाचवण्यासाठी आहे. आपण इतर राज्यामध्ये पाहिलं असेल की MD ड्रग्सचा शिकार हे खूप मोठ्या प्रमाणात तरुण होत आहेत. ती वेळ आपल्या धाराशिव जिल्ह्यात येऊ नये यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर करतोय की युवासेनेच्या वतीनं या येत्या 8 दिवसामध्ये MD ड्रग्सचा धाराशिव जिल्ह्यामध्ये शिरकाव झालाच कसा काय याच्या विरोधात या प्रशासनाला जागा करण्यासाठी मोर्चा जाहीर करतोय. जय महाराष्ट्र.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.